मला बऱ्याचशा लोकांनी सांगितलं की बामसेफ कशी आली, साहेबांनी काय केलं वगैरे, हे सगळं अशा अनेक गोष्टी. पण मी थोडा धावता मला आढावा घेणं आवश्यक वाटते, कारण काही गोष्टीचा उल्लेख या ठिकाणी झालेला नाही आहे. आणि म्हणून जसं आता अनेकांनी सांगितलं की बाबा कांशीरामजी काय कसे आले ते, आपण विचार करा की रोपड जिल्ह्यातला एक तरुण युवक जेव्हा तो बी एस सी होतो, आणि मी कांशीरामजीच्या जीवनाचे काही असे भाग करतो, एकोणीसशे चौसष्ट ते एकाहत्तर, एकाहत्तर ते अठ्ठ्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर ते चौऱ्याऐंशी आणि चौऱ्याऐंशी ते तर मी तुम्हाला चौऱ्या चौसष्ट ते पहिल्यांदा एकाहत्तर हा जो आढावा आहे त्यांच्या चळवळीचा, तर ते जेव्हा बी एस सी होऊन पुण्याला एक सायंटिस्ट म्हणून डिफेन्समध्ये येतात, नोकरी करू लागतात. सांगितलं की त्यापूर्वी त्यांना काही बाबासाहेबांचं नाव वगैरे काय असं माहीत नाही. थोडंफार ते पंजाबमध्ये रोपडमध्ये या कॉलेजमध्ये असताना जेव्हा बाबासाहेबांचं निधन झालं तेव्हा एक मुलगा फार तरुण फार उपसा उपसी रडत होता. त्यांना वाटलं की बा काय का रडतो हा. त्यांनी विचारलं त्यांना की बा क्या क्या हो गया भाई, क्यों रोता है तो? तो वो बोले कोई तुम्हारा रिश्तेदार नजदीक का गुजर गया क्या? तो बोले रिश्तेदार नहीं गुजर गया, लेकिन ऐसा रिश्तेदार गुजर गया कि वो रिश्तेदार भी गुजर जाता, मेरा बाप भी गुजर जाता, तो भी मुझे इतना रोना नहीं आता. तो कांशीराम वाटलं की ऐसा कौन सा इसका रिश्तेदार है, उसका क्या नाम है? तो बाबा साहब आंबेडकर नाम का एक आदमी था है आदमी था जिन्होंने बहुत बड़ा काम किया. तेवढा पुरतं फक्त त्यांनी छोटंसं नाव बाबासाहेबांचं ऐकलं. मग त्यांनी काय, मग ते पुण्यामध्ये येतात, पुण्यामध्ये येतात आणि मग ते आपली नोकरी करू लागतात. अशा त्या काय होते त्याच्यामध्ये पुण्यामध्ये एक प्रथा म्हणजे अशी होती की त्या ऑफिसमध्ये चौदा एप्रिलची सुट्टी त्यावेळेस ते सुरू असते आणि चौदा एप्रिलला त्या पुण्यामध्ये त्या त्या विभागामध्ये जेवढे काही आपले एस सी मागासवर्गीय आंबेडकरी अनुयायांचे काही कर्मचारी असतात ते मोठा कार्यक्रम, मोठा चौदा एप्रिलला कार्यक्रम घेतात, त्याच्यामध्ये सगळे सहभागी होतात. झालं काय की त्या तो मॅनेजर बदलतो आणि दुसरा येतो आणि तो चौदा एप्रिलची सुट्टी रद्द करतो. दिनाभानाचं इथे नाव आलं, परंतु तो कशा संदर्भात आलं हे सांगणं आवश्यक आहे. तर तो सुट्टी रद्द करतो आणि मग सगळे आपले पुण्यातले आपले जे काही कर्मचारी असतात, तिथे आता उल्लेख झाला नागपूरचे डी के खापर्डे होते, पुण्यामधले काही अनेक कर्मचारी होते आणि सगळे त्यांनी त्यांच्या मनामध्ये असंतोष झाला की बाबा ही सुट्टी जी आहे ती प्रशासनाने व्यवस्थापना का रद्द केली, त्याच्या विरोधात आपण काहीतरी संघर्ष केला पाहिजे, निषेध व्यक्त केला पाहिजे. आणि मग सगळे कर्मचारी त्या बामसे मॅनेजरच्या कॅबिन पुढे घोषणा देतात, निषेध वगैरे आंदोलन झालं. आणि मग काही दिवसानंतर काय होतं की बाबा ते आंदोलन चालत असते आणि मग तो मॅनेजर जो असतो तो सगळ्या ज्या निषेधक जे आंदोलन करते असतात त्यांना बोलवतो एका एकाला एका एकाला आपल्या कॅबिनमध्ये बोलवतो आणि तो त्याला विचारतो की तुम्हाला काय पाहिजे, सुट्टी पाहिजे की नोकरी पाहिजे सांगा.
कार्यक्रमामध्ये आहे, बोलू नको आता.
तुम्ही बोला बोला बोला. हे मोबाईल बंद करा, मोबाईल बंद करा.
तर तुम्हाला सुट्टी पाहिजे की नोकरी पाहिजे? तर सगळे आपल्या जेवढे काय आपले होते, आपण म्हणतो ना की बा महाराष्ट्रातले सगळे कर्मचारी, आंबेडकर वगैरे वगैरे वगैरे, तर त्या सगळ्यांनी म्हटलं की ठीक आहे बा, तसा नोकरी पाहिजे, नोकरी तर आवश्यकच आहे, सुट्टीचं काय तर आपण नंतर पाहून घेऊ. म्हणजे आपण जर नोकरीला असलो, जी आहे तो जान आहे तो जहान आहे. तर त्या त्यांनी म्हटलं की नाही बा आम्हाला नोकरी पाहिजे, सुट्टीचा आपण आम्ही नंतर विचार करू. तर अशा तिथे जेवढे काही त्या आंदोलनामध्ये नाईन्टी सेवन लोक होते, त्या नाईन्टी नाईन पर्सेंट लोकांनी नोकरीला प्राधान्य दिलं आणि सुट्टी नाही असं काही प्राधान्य. परंतु दीना भाना हा एकटा क्लास थ्री फोरचा असा एक होता का तो म्हणे मुझे छुट्टी भी चाहिए और नौकरी भी चाहिए. नहीं साहब बोले मुझे दोनों चाहिए, मैं आ, तब जब तक ये मुझे छुट्टी नहीं मिलती और नौकरी नौकरी तो करूंगा ही, लेकिन छुट्टी भी होना तब तक के मैं मैं सांस ले लूंगा, आंदोलन कर आंदोलन जारी रहेगा. आणि त्या मॅनेजरला वाटतं की हा तर फार उद्धट माणूस आहे. आणि त्यांनी मग त्याच्यावर निलंबित त्याचे त्याला निलंबित केलं दीना भानाला. दीना भानाला एकटा तो निलंबित झाला, बाकी आपले सगळे जे कर्मचारी वगैरे होते ते सगळे चुपचाप आपले त्यांनी नोकरीला ते लागले. आणि मग कांशीराम साहेबांनी वाटलं की हा काय प्रकार आहे, म्हणजे वाटलं की बा हे जरी असलं की बाबासाहेब म्हणजे पुण्यामध्ये मग गेल्यानंतर संपर्क आला, म्हणजे आपण पाहतोच की बा डी के खापर्डे यांनी ॲनिहिलेशन ऑफ कास्ट हे पुस्तक त्यांना वाचायला दिलं आणि ते वाचून त्यांच्या म्हणजे ते झालं, मग ते आले संपर्कामध्ये. आणि मग त्यांना जेव्हा हे वाटलं की बाबासाहेबांसारखा एक घटनेचा शिल्पकार, थोर नेता, ज्यांनी सगळ्या देशासाठी म्हणजे केवळ एका विशिष्ट समाजासाठी नाही तर संपूर्ण देशासाठी एक फार मोठं कार्य केलं, अशा माणसाची सुट्टी रद्द होते नाही हे काही गोष्ट बरोबर नाही. आणि मग त्यांनाही वाटलं की आपण त्याच्यामध्ये सहभागी झालं पाहिजे आणि दीनाभानावर जो अन्याय झाला त्याला न्याय मिळवून दिला पाहिजे असा प्रण कांशीरामजींनी घेतला. आता सांगतात ना की कांशीरामजीच्या टेबलावर बोना नेपोलियन बोनापार्टचा फोटो, तर जीत त्या माणसामध्ये जीत अशी प्रकारची जीत होती की मी जे गोष्ट ठरवेल त्याला मिळवल्याशिवाय राहणारच नाही. आणि म्हणून त्यांनी आपल्या मनाशी हे केलं की ठीक आहे, देखते हैं दीना भाना, मैं तुमको न्याय मिलाकर सांस ले लूंगा. आणि मग कोर्ट कचेऱ्या चालतात, कोर्ट कचेऱ्या चालतात, सगळं इकडे येणं जाणं वगैरे, कांशीरामजीचं ते काही नोकरीवर लक्ष नसते. आणि मग दीनाभानाला न्याय मिळवून देतात, दीनाभानाचं निलंबन रद्द होते. आणि मग हे सगळं मिळून दिल्यामुळं काय कांशीरामजी प्रकाश होतात देतात. आणि मग त्या पुण्यामध्ये तिकडे की हा तरुण आहे, हा माणूस आहे, याला आपण आपल्या बरोबर घेतलं पाहिजे. आणि मग कांशीराम साहेबांचा रिपब्लिकन पक्ष असेल का सामाजिक आंदोलन त्याच्यामध्ये ते प्रत्येक याच्यामध्ये ते सहभागी होतात. आणि तुम्हाला सांगतो की पुण्यामध्ये रिपब्लिकन पक्षाचं जे कार्यालय होतं, म्हणजे ते नव्हतं, ते कार्यालय कांशीरामजी यांनी पन्नास रुपये किरायानं तेव्हा ते घेत्या देत होते, कांशीरामजीने घेतलं. आणि अनेक लोक म्हणतात की बा रिपब्लिकन पक्षाने संपवलं वगैरे, एकदम छाप चूक आहे, ते आपल्यालाच माहिती आहे.
तर तेव्हा रिपब्लिकन पक्षाच्या चळवळीमध्ये संबंध म्हणजे सहभागी होतात, प्रत्येक आंदोलनामध्ये जातात, सभेमध्ये जातात, सत्याग्रहामध्ये जातात. आणि त्यावेळेस त्या ठिकाणी बाजीराव कांबळे नावाचे रिपब्लिकन पक्षाचे मोठे नेते होते. म्हणजे इतके मोठे होते ते की ते इलेक्टेड आमदार होते विधानसभेचे आणि महाराष्ट्र प्रदेश रिपब्लिकन पार्टीचे अध्यक्ष होते बाजीराव कांबळे. तर त्यांच्याशी फार निकटचा संबंध साहेबांचा होता. आणि असं हे सुरू असताना म्हणजे चौसष्ट पासून तर प्रत्येक रिपब्लिकन पक्षाच्या आंदोलनामध्ये, त्यांच्या आंदोलनामध्ये हे सगळं असं करत असताना एकोणीसशे एकाहत्तर हा टर्निंग पॉईंट आहे. एकोणीसशे एकाहत्तरमध्ये काय होते की पुण्याच्या आपण समजा माहित आहे की गाडगे महाराज धर्मशाळामध्ये काँग्रेस आणि रिपब्लिकन पक्षाच्या युतीचे बैठक होते. आता कांशीरामजींना वाटतं की बा हे बरोबर ठीक आहे, अब ये कर रहे हैं तो कुछ अच्छा ही होगा. आणि मग जेव्हा त्या ठिकाणी पाचशे वीस आणि एक, हाँ पाचशे वीस गांधी लड़ेगा और एक बाबा साहेब लड़ेगा. मग कांशीराम म्हणते हाँ ये क्या बात है, जब उसके पहले आर पी आई के चौदह एम पी होते हैं इलेक्टेड, सौ से ज्यादा पूरे देश में एम एल ए होते हैं और कई स्टेट में वो तो सत्ता में भी रहती है. हरियाणामध्ये, पंजाबमध्ये, म्हणजे अनेक ठिकाणी सत्तेत सहभागी असलेला पक्ष आणि त्याला केवळ पाचशे एकवीस मधून फक्त एक. आणि हे कसं होऊ शकते? ये क्या हो गया है ऐसा? अरे ये तो ठीक है नहीं करो, लेकिन जितने खासदार थे कम से कम चौदह तो देना चाहिए कांग्रेस ने. वो न देते हुए अगर से एक जगह पर यह समझौता होता है तो निश्चित में इसमें कुछ भी बदमाशी. म्हणजे यामध्ये इथे बाबासाहेबांच्या म्हणजे आंदोलनाला कुठेतरी त्यांचा विश्वासघात करण्याचे कुठेतरी एक प्रकारच्या वेगळ्या दिशेने नेण्याची. आणि जसं बाबासाहेब म्हणत होते की काँग्रेस हे जळतं घर आहे, तर त्या जळत्या घरात हा टाकून देण्याचा हा डाव आहे, हे कांशीरामजींनी ओळखलं. आणि मग why not me. मग याही जर स्थिती बदलायची असेल तर तुम्हाला जर शुभाशय निर्माण झाले पाहिजे तर शेजारी नाही, माझ्याच घरी निर्माण झाले पाहिजे. आपण तसा विचार करत नाही, मग कोण झाला पाहिजे तर त्यांनी केलं पाहिजे, मी नाही. तर why not me, म्हणजे मी का करू शकत नाही, मी का करू नये. आणि मग कांशीरामजीचा तिथून संघर्ष सुरू होतो. आणि कांशीरामजी मग ठीक आहे, बघा नागपूरला एक ठिकठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मिटिंगा घेतात कर्मचाऱ्यांना. ते का घेतात? त्यांनी बाबासाहेबांचं नाव म्हणजे हे ऐकले असतं की बाबासाहेब तो कहते थे कि जिस समाज में दस वकील, कार्यकर, प्रोफेसर, डॉक्टर, इंजीनियर हो तो उस समाज के ऊपर कोई आंख उठा के नहीं देख सकता. तो ये पढ़े लिखे लोग. दूसरी बात तो ये भी है, बाबा साहब ने कहा था कि भाई अपने जो तुम कमाते हो उसमें का कुछ भी हिस्सा समाज के लिए देना चाहिए. और बाबा साहब ने ये भी कहा था कि जो लोग अपने समाज के भले भले के लिए काम करते हैं वो बहुत अच्छे हैं. म्हणजे ज्या समाजात आपला जन्म झाला त्या समाजाच्या उत्थानासाठी जे लोक, जे तरुण आपलं तन मन धन आणि तारुण्य पुरवण करतात ते धन्य. तर हे जे सगळं आहे कांशीरामजीच्या म्हणजे तरुण पाहिजे, देणारे पाहिजेत, आपल्या उत्पन्नाचा वीस टक्का हे करणारे पाहिजेत आणि शिकलेली पाहिजे. तर मग मला पहिल्यांदा जर मला चालवायचं असेल, हे चळवळ पुढे न्यायची असेल तर काहीतरी बारूद पाहिजे की नाही? बंदुकीमध्ये जर बारूद नसेल तर बंदूक चालणार कशी? मग बारूद देणारे कोण आहेत? तर कर्मचारी आहेत. म्हणजे तो त्यांच्यात पेरला. मग पहिल्यांदा हा जो पे बॅक टू सोसायटी हा जो विचार आहे की तुम्ही जे नोकरीला लागला ते काही तुमच्या बुद्धीवर नाही लागला. तुमचे पूर्वज बुद्धिमान नव्हते का? तुमच्यातच बुद्धी आली का? नाही. समाजाच्या नावावर तुम्हाला हक्क मिळाले जे बाबासाहेबांनी म्हणून दिले, तेव्हा समाजाचे तुमच्यावर कर्ज आहे आपण म्हणतो ना, ऋण, सामाजिक ऋण, ते जर तुम्हाला मग त्यांनी ही भावना कर्मचाऱ्यांमध्ये पेरली, मला काहीतरी समाजाचं देणं लागतं आणि मी ते दिलं पाहिजे, आणि ही भावना, आणि मग ते कॅडर बेस आपण म्हणतो ना, cadre base, broad base, mass base, हा जो प्रकार आहे तो सुरू होतो. आणि मग ते कर्मचाऱ्यांना असे एकत्र करतात, त्यांच्यामध्ये समाज ऋणाच्या परतफेडीची भावना निर्माण करतात. आणि मग ते एकोणीसशे त्र्याहत्तर पासून जे आहे ते बामसेफचा विचार सुरू होतो. मी कसा जोडलो हे नंतर सांगतो. मग एकोणीसशे त्र्याहत्तर पासून बामसेफचं नाव येतं आणि त्र्याहत्तर ते पाच अठ्याहत्तर पर्यंत ते पूर्ण मग संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जाऊन जे आहे जे काही विद्वान विद्वानांकडे गेले आहे, ते भाऊ लोखंडे असतील, ते तुमचे बेशन मनोहर असतील, किंवा ते जे जे काही त्या काळी विद्वान होते किंवा नेते होते. तुम्हाला एवढं सांगतो की जे श्रमिक साहित्य जे होतं निघत होतं दिल्ली दिल्लीतून, नंतर मुंबईतून आपल्या नागपूरमधूनही ते आपण काढलं, त्याचं उद्घाटन प्रकाशनच रामदास आठवलेंच्या हस्ते केलं. रामदास आठवलेच्या हस्ते त्या श्रमिक साहित्याचं उद्घाटन झालं. म्हणजे असे संबंध होते. तर हे जे सगळं असा जो प्रवास सुरू असताना तर यामध्ये मग कांशीरामजी सगळ्या नेत्यांकडे, सगळ्या लोकांकडे जातात आणि त्यांना हा काय सांगतो माणूस, म्हणजे त्यांना ते त्यांना वाटते की हम क्या कम है, साला ये क्या क्या पता है कि हमको पंजाब से आया इधर हमको ये बता रहा है की ऐसा है वैसा है. तर कोणीच काही ते म्हणतात ना, आता त्यांनी उल्लेख केला की दवाखाना असा आहे आणि त्याच्यामध्ये पेशंट तो बरा होत नाही. हा तो दवाखाना आहे, पण साहेब ही प्रयोगशाळा सुद्धा आहे, लेबॉरेटरी. म्हणजे हा दवाखाना जरी असला तरी नागपूर किंवा महाराष्ट्र ही प्रयोगशाळा आहे. या प्रयोगशाळेनं अनेक औषधं तयार केले, ज्याच्यामध्ये बाकी ठिकाणी उत्तर प्रदेश, पंजाबमध्ये मग तिकडचे जे आहे रोगी बरे झाले. तर हा जो सगळा म्हणजे साहेब सगळ्या इकडे जातात आणि मग असं करता करता जे आहे बामसेफ उभं होतं, काम सुरू होतं. पहिलं अधिवेशन होते अठ्ठ्याहत्तरचं, दिल्लीला, दुसरं अधिवेशन नागपूरला होते आणि तिसरं अधिवेशन चंदीगडला होते. त्याच्यानंतर अधिवेशन झाले नाही. ते तिसरं अधिवेशन एवढं भव्य असतं, त्याचा तो पेंडाल, त्याच्यात ते सगळे कर्पुरी ठाकूर सारखे ते पण बिहारचे मुख्यमंत्री तत्कालीन त्या उद्घाटनाला येतात आणि सगळीकडे हा काय प्रकार आहे की एवढा मोठा सगळा पेंडाल आहे, इतके मोठे कर्मचारी आहे, इतकं शिस्तबद्ध आहे, इतकं सगळं लाखो रुपयाचा खर्च या होत आहे आणि या समाजातून एवढा पैसा, या समाजातून हे कसं हे अचानक कसं काय झालं? अधिवेशन झाल्यानंतर दिल्लीच्या कार्यालयामध्ये काही पत्रकार साहेबांना भेटायला येतात आणि ते म्हणतात की वा साहब, ये आपने जो ये चंडीगढ़ में आपका जो अधिवेशन हुआ वो तो बहुत बड़े पैमाने पर हुआ, उनको मतलब ऐसा है वैसा, हाँ भाई बहुत बड़े, तो मुझे हमको लगता है बोले कि दस बारह लाख रुपए खर्चा आए होगा. तो बोले गलत है आपका, बोले दस बारह लाख नहीं आए, साठ सत्तर लाख खर्चा आया. बोले ते सारे चक्रावून गेले हे. आम्ही म्हणतो काय सात आठ रुपये आठ दहा रुपये खर्च आले, हा माणूस म्हणते की झाला साठ सत्तर लाख खर्च. आता तो किती खर्च आला तो भाग वेगळा प्रत्यक्ष, परंतु त्यांनी हिशोब करून सांगितला की देखो बोले ये कर्मचारी गाव से यहाँ आए, अपने घर से यहाँ है, उनका खाना पीना, उनका रहना, उनका ये वो वो पकडो. तर त्यांनी बरोबर साठ ऐंशी लाखापर्यंत आकडा घेऊन गेले. इतना पैसा कौन देते बोले? अरे आपको पता नहीं बोले, ये हमारे समाज के I A S I P S बहुत बड़े बड़े अधिकारी है. प्रत्यक्ष त्या त्यावेळी एकाही I P S I A S अधिकारीचे लोक साहेबांना मदत करत नव्हते, कोणीच करत नव्हते तेव्हा. क्लास थ्री कारकून बाबू वगैरे इथूनच पैसा, नागपूरमधून सगळे पैसे यायचे आणि इथून मग ते करोडबागच्या ऑफिसमध्ये जायचे दर महिन्यात. कांशीरामजीचं काम तिथं सुरू होतं, पण महाराष्ट्रामधून प्रत्येक याच्यामधून पैसा तिकडे जायचा. तर अशा अवस्थेमध्ये जेव्हा कांशीरामजी म्हणतात की भाई ये हमको इतना सारा पैसा हमारे वो बड़े बड़े जो अधिकारी है उन्होंने दिया, म्हणून त्यांना सांगितलं तो गेले सगळ्या सरकार तेव्हा काँग्रेस सरकार होतं, साला इनके अधिकारी इनको पैसे देते हैं क्या? त्यांच्यावर सुरू झालं दंत्या, अरे साला है तुम कांशीराम को पैसे देते हो. त्यांना वाटलं साला आम्ही पैसे देत नाही, हे काय प्रकार आहे? मग असं आहे का ठीक है अभी नहीं देते तो दंड है, देते फिर नहीं देते तो है ना हम देते फिर. मग आता ते काय मग काय साधे सुधे नाही कोणाची भरून. मी सध्या त्याचा साक्षीदार आहे. असे म्हणजे अनेक ठिकाणी मी फिरलो आणि ते सगळे जे I R S असतील, I P S असतील, जे काही यश असतील, जे काय असतील ते सगळं. आणि मग तो गारवा सुरू होतो. म्हणजे याप्रमाणे तेव्हा आणि मग ते पहिल्यांदा काय करतात की आपल्या जर या सरकारच्या विरोधामध्ये जनमत तयार करायचं असेल तर काय करतात, आता त्यांनी पाहिलं की बा हे जे सरकार आहे आणि हे सरकारमध्ये जे आपले लोक खूप आहेत, जसे कर्मचारी आहेत तसे संसदेमध्ये, लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये आहेत ना राखीव जागांचे प्रतिनिधी काँग्रेसचे इकडे वगैरे वगैरे. मग ते काय करतात ते कोणाच्या नावावर आहे? अनुसूचित जाती जमातीचे एवढे खासदार आमदार. मग त्यांनी काय केलं पाहिजे? अनुसूचित जाती जमातीच्या प्रश्नांना वाचा फोडली पाहिजे, त्यांच्यावर अन्याय अत्याचार झाला त्यासाठी लढले पाहिजे. मग लढतात का? का लढत नाही? मग ते लाचार आहे. मग ते लाचार आहेत. ही लाचारी आणली कोणी? ती लाचारी आणली पुणे करार धिक्कार या एका कराराने. पुणे करार धिक्कार झाला नसता बाबासाहेबांनी तेव्हा काय मागणी होती की स्वतंत्र मतदारसंघ, हमको आपकी जरूरत नहीं, हम हमारे जो नुमाइंदे चुन के लाएंगे, हम अपने बल पे लाएंगे और वो हमारी आवाज उठाएंगे. पण ते तेव्हा मंजूर नव्हतं. पुणे करार झाला. पुणे करार का झाला की बाबासाहेबांनी गोलमेज परिषदेमध्ये स्वतंत्र मतदारसंघ मिळवून आणले. गांधीजींनी विरोध केला कि भाई ये आप क्या कर रहे हो, हिंदू समाज में आप फूट डाल रहे हो, वो भी हिंदू है, हम भी हिंदू है, तो बाकी ठीक है, सिख को देते हो, मुसलमानों को देते हो, ख्रिश्चन को देते हो, अलग धर्म है, लेकिन ये हमारे धर्म के है ना. ठीक आहे. तर हे जे आहे, मला थोडंसं जरा माफ करा, म्हणजे कारण एक तर मी बोलू शकतो म्हणजे हे म्हणजे हा महत्वाचा भाग आहे चळवळीचा. तर हे हा जो सगळा म्हणजे पुणे करार, हा तर गोलमेज परिषदेमधून बाबासाहेब स्वतंत्र मतदारसंघाच्या मागण्यामधून कसं होते तिकडचे मंजूर. मग ते इंग्रज म्हणतात की देखो भाई ये गांधी जी कह रहा है तो आप ये हो हिंदू हिंदू, बोले हम हिंदू नहीं है, अगर से हम हिंदू होते तो चौदह तालाब का पानी पीने देते, अगर से हम हिंदू होते तो काला राम मंदिर को जाने देते. जाने दिया क्या? नहीं ना. तालाब वो चौदह तालाब का पानी पीने नहीं ना, फिर हम हिंदू नहीं. बिरसा ने मतलब ये करेक्ट, आप बरोबर हो आंबेडकर, दे दिया आपको. आणि मग गांधीजी उपोषणाला बसतात आणि तिथून पुणे करार येतो. पुणे करारामध्ये जे लोक येतात, संयुक्त मतदारसंघ येतो, जास्त खासदार मिळतात, परंतु ते आपल्या समाजाचा आवाज तिथे उठू शकत नाही आणि म्हणून पुणे करार धिक्कार बसतो. त्या वर्षी चोवीस सप्टेंबर एकोणीसशे ब्याऐंशीला पुणे करारला पन्नास वर्ष सुवर्ण महोत्सव असतो. त्याचा महोत्सव साजरा करण्यासाठी पुण्यामध्ये कार्यक्रमाची तयारी होते आणि दुसऱ्या बाजूला कांशीरामजी धिक्कार परिषदेची तयारी करतात. चोवीस सप्टेंबर एकोणीसशे ब्याऐंशी पासून पहिली धिक्कार परिषद पुण्यात. आणि मग ते पुण्यापासून पुणे, अहमदनगर, औरंगाबाद, अकोला, अमरावती, नागपूर, जालंधरपर्यंत. तर या माध्यमातून साहेब काय सांगतात की बा तुमच्या नावावर जे लोक निवडून जातात ते तुमचा आवाज उठवत नाही, तुमचे प्रश्न घेऊन भांडत नाही, तुमच्या समस्येला वाचा फोडत नाही. मग काय पाहिजे? तर मग तुम्ही तुमच्या प्रश्नांना, तुमच्या समाजाला, तुमच्या अन्यायाविरुद्ध लढणारा माणूस तुम्हाला पाहिजे. ती भावना जी आहे ती भावना, तो विचार कांशीराम साहेब कर्मचाऱ्यांमध्ये, समाजामध्ये निर्माण करतात आणि मग तो त्याचा टप्पा सुरू होतो.
आणि हे जब जाएंगे वगैरे पुस्तक जे आहे ना तिथून येतं. मग बामसेफ परिचय येतं, बामसेफ परिचय त्याच्यामध्ये सगळं आणि सुरू होतो. आणि मग बामसेफ चालते सगळं एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पासून जो त्याची स्थापना होते. परंतु नंतर त्यांना तर क्रांती करायची असते, त्यांना क्रांती करायची असते, त्यांना बदल घडवून यायचा असतो. म्हणजे सांगतात ना कांशीराम, victim of the system. Pen उभा तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, पेन उभ्या पेनाचा आडवा करायचा आहे. हां, आणि मग तो जर करायचा असेल तर आपल्याला काहीतरी समाजामध्ये एक प्रकारचं हे निर्माण करावं लागेल. आणि मग ते एकोणीसशे म्हणजे जसं डी एस फोर लिमिटेड सांगितलं, लिमिटेड पॉलिटिकल ॲक्शन हरियाणामध्ये, काश्मीरमध्ये निवडणुका होतात, ते लिमिटेड असते, मर्यादित असते, परंतु त्यांना मर्यादित ॲक्शन काही समाजाला नाही मिळत नाही. मग ते चौऱ्याऐंशीला बहुजन समाज पार्टी स्थापन करतात. तर हा हे काय करतात, एका इकडे हे लोक आता सांगितलं, उल्लेख केला की बा हे कसं नॉन पॉलिटिकल रूप मजबूत व्हायचे आहे आणि मग हे कांशीरामजीने मधातच बहुजन समाज पार्टी आणली, हे कसं काय आहे? तर त्यांना माहीत असते की कोणत्या वेळी काय करायचं असते. बाबासाहेबांची जन्मशताब्दी एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये असते आणि एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये माझा समाज बाबासाहेब के बच्चों के मर्जी बगैर इस देश का शासन नहीं चलेगा, हे जे गोष्ट ते देतात ते कशासाठी देतात की काही झालं तरी आम्ही एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये बाबासाहेबांच्या जन्मशताब्दीमध्ये आम्ही सत्तेवर आलो पाहिजे, आमच्या मर्जीच्या मर्जीनेच हे शासन चाललं पाहिजे, आमच्या मर्जीशिवाय हे शासन चालणार नाही. ही कांशीरामजी करतात. मध्यंतरी थोडे येतात सगळे काय म्हणतात त्याला उतार चढाव, जे सगळे संकट येतात, कांशीचे संकट येते आणि मग ते त्याचा उल्लेख झाला. परंतु तरीही कांशीरामजी त्यातून सावरतात सावरतात बरे कार्यकर्ते सगळे हे होते, सावरतात, होत असते. आपल्या संघटनेमध्ये असं होत नाही, उतार चढाव आपल्या व्यक्तिगत जीवनामध्ये येतात, सामाजिक जीवनामध्ये येतात, तसेच चळवळीमध्ये सुद्धा येत असतात. तशा प्रकारचा उतार उतार म्हणजे सगळे संकट आल्यानंतर ते सावरतात. आणि जसं आता वास्तविक उल्लेख केला, चौऱ्याऐंशीची निवडणूक बिजनौर, एकोणनव्वदला तीन खासदार, एक पंजाबमधून आणि दोन उत्तर प्रदेशामधून मायावती, रामकृष्ण यादव. आणि मग हे असं सगळं सुरू होते. आणि एकोणीसशे एकोणनव्वद आणि मग संपूर्ण देशामध्ये एक प्रकारचा एक वातावरण ही समाजा की एकोणीसशे चौऱ्याऐंशी चार पाच वर्ष झाले नाही हा, आणि ह्या पक्षाला हा पक्ष एकदम म्हणजे त्याचं काय होतं की चौऱ्याऐंशीला हारनेवाली पार्टी आणि त्याच्यानंतर हरानेवाली पार्टी आणि त्याच्यानंतर जीतनेवाली पार्टी जे डब्ल्यू पी. तुम्ही म्हणता ना हे काय एच एल बी वगैरे कांचे कैयम म्हणणं जे आहे तशासारखे मग ते जे डब्ल्यू पी. आणि मग बहुजन समाज पार्टी सत्तेवर येते. म्हणजे संपूर्ण उत्तर प्रदेशामध्ये इकडचे लोक आपल्या सगळ्यांना माहीत आहे सत्तेवर येते. एक वेळा मुख्यमंत्री नाही, चार वेळा आपण सांगतो आणि दोन हजार सातला पूर्ण बहुमत आलं. तर हा जो सगळा प्रकार आहे हा कशात असते की साहेब म्हणतात, साहेब एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये जे अनेक कार्यक्रमाचा उल्लेख झाला त्यामध्ये हा सुद्धा एक कार्यक्रम होतो एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये की कन्याकुमारी ते काश्मीरील कोहिमा ते कारगिल.
रॅली कशाची असते? भरोसा रखो. म्हणजे कशावर भरोसा रखो? बाबासाहेबांच्या विचारांना आम्ही या देशाची शासनकर्ती जमात बनू शकतो हा विश्वास ठेवा, याच्यावर विश्वास ठेवा, भरोसा रखो, मिल सकता है. आणि मग तो तो जो आहे तो साहेबांनी यशस्वी करून दाखवला उत्तर प्रदेशात. हा सगळा एक पंचचा प्रवास. आणि आज आपण ठीक आहे, आज थोडंसं उतार चढाव होत राहते. आज कांशीराम आपल्यात नाही आहे, पण आज कांशीराम आज आपल्यात नाही आहे तर मग त्यांनी काय केलं? अशा वेळी पुन्हा तो विचार, पुन्हा तो सगळा हा म्हणजे जे असे सांगतात की बाबा मी आता सतत अतुल पाटील यांच्या संचालनाखाली प्रमुखतावादी गेल्या चार पाच वर्षापासून ते जे काम करताय ते अतिशय चांगलं काम आहे. त्याच्यामुळं निश्चितच समाजामध्ये मग हे निर्माण येईल. आम्ही जरी शरीराला खंगलो असलो पण मनानं तरुणच आहोत. आणि हे गोसावी साहेब सांगतात ना की ते खंगले आहेत आपल्या शरीरानं, पण मनानं किती तरुण आहे त्याचा परिचय आपल्याला आला असेल. आणि मी सांगतो की मग काय झालं की आता माझ्यासारखा तरुण, मी सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन पासून वयाच्या सहाव्या वर्षापासून समता सैनिक दलापासून ह्या कामाला सुरुवात केली. मी अजून नोकरी केली नाही, मी पोस्ट ग्रॅज्युएट आहे, मी नोकरीसाठी अर्जही केला नाही आजीवन. पहिल्यांदा समता सैनिक दल, मग रिपब्लिकन विद्यार्थी फेडरेशन, माहीत आहे भास्कर खोब्रागडे बसले तिकडे, ते कुलदीप रामटेके इथे अमरावतीला होते तेव्हा. आणि साहित्य चळवळ सगळे, असा एकही रिपब्लिकन पक्षाचा नेता नाही, दादासाहेब गायकवाडांपासून तर रासो गवळीपर्यंत, बॅरिस्टर खोब्रागडेपासून तर अजूनपर्यंत की ज्यांची माझी पर्सनल ओळख नाही. एकोणीसशे चौसष्टच्या आंदोलनामध्ये मी जेलमध्ये होतो तीन महिने. म्हणजे हे सगळं असताना मी आंदोलनामधला माणूस, आंदोलनामधला मुलगा, अगदी त्याच्यापासून काम करणारा. मग एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये पहिल्यांदा अमरावतीमध्ये कांशीरामजीचं एक म्हणजे नागपूरच्या अगोदर बामसेफ अमरावतीला आले. मग कांशीरामजीचं नाव कुणीतरी म्हणजे ऐकलं असते, आमचे ते मुकुंद खोब्रागडे अजूनही आहेत आहे आणि हिवराळे, डॉक्टर हिवराळे म्हणून होते ते, ते दोघी मला हिवराळे आहेत की नाही पता नाही, पण मुकुंद खोब्रागडे आहेत. तर त्यांनी पहिल्यांदा डी के खापर्डेशी संपर्क केला पुण्यामध्ये, आणि पुण्यातून बामसेफ पहिल्यांदा अमरावतीत आली. आणि मग अमरावतीत आली, मग ते बामसेफचं काम सुरू झालं. तिथून मग जे हिवराळे आहेत ते नागपूरला आपले बीबी मेश्राम जे आहेत त्यांच्या घरी भाड्यानं राहिले. मग त्यांनी आपल्या घरी बैठक ठेवली, त्या बैठकीमध्ये बीबी मेश्राम गेले आणि मग नागपुरात बामसेफ गेला. तर असा हा बामसेफचा प्रवास आणि मग तसं सुरू असताना मग मी तेव्हा त्र्याहत्तरला थोडंसं जुळलो, कारण विद्यार्थी असल्यामुळे हे सगळे लोक माझ्या टपोरच होते. म्हणजे गोसाई सांगतो, कांशीरामजी ते रामटेके वगैरे सगळे हे टपूरच होते की काय चालू इसको घेरना चाहिए. म्हणजे सगळे जाळे लावून बसले होते सगळे, कहाँ से ये भागता कहाँ से निकलता है उसको पकडो. आणि हे गुन्हेगार आहेत, मला कळलं अमरावती यांनी, बाकीचे तर मरण पावले पण हे जीवित आहे. आणि कुलदीप रामटेके सुद्धा <laughs> आहेत, एक वर्ष. तर हे सगळं म्हणजे मला मग त्याच्याशी जोडलो मी. आणि मग मी अशा त्या सगळ्या म्हणजे चळवळीत काम करताना मग बोलले की.